झाले आणि मग आंदोलक कार्यकर्त्यांना टार्गेट करून आज 3-4 पिटिशन माननीय हायकोर्टामध्ये मनोज जरांगे पाटलांच्या अर्थात आंदोलनाच्या विरोधात त्या ठिकाणी दाखल झाली. आणि या आंदोलनातून मराठ्यांमुळं मुंबईला त्रास होतोय, मराठ्यांमुळं खरं तर तिथल्या मुंबईतल्या उच्चभ्रू लोकांना त्रास होतोय. सगळ्यात महत्वाचं, आंदोलकांकडून मुंबई बंद केली जाते, आर्थिक राजधानी ठप्प केली जाते, आंदोलक रस्त्यावर फिरतायत, नाचतायत, गोंधळ घालतायत, माथे फिरून त्याच्यामध्ये आंदोलनात घुसलेले आहेत. मग स्टॉक एक्सचेंज ऑफिसमध्ये त्या ठिकाणी घुसण्याचा प्रयत्न करतायत, ताज हॉटेलमध्ये घुसले किंवा अजून कुठल्या कुठल्या ह्याच्यामध्ये मराठे घुसले आणि मराठ्यांनी ताबा घेण्याचा प्रयत्न केला. CST station तर मराठ्यांनी 100% ताबा घेतलाय. आणि या सगळ्या निगेटिव्ह व्हिडिओ, निगेटिव्ह माहिती, निगेटिव्ह वेगळे वेगळे फोटोज, फुटेज हे सगळे त्या माननीय हायकोर्टासमोर मांडले आणि माननीय हायकोर्टाने सांगितलं, कारण मराठ्यांच्या पोरांनी मुंबई जाम केली, अर्थात रस्ते जाम केले. हायकोर्टासमोर हे सगळं मांडल्यानंतर माननीय हायकोर्टाने सांगितलं की रस्ते खाली करा. खरं तर हजारोंच्या तादादमध्ये संख्येने मराठे मुंबईमध्ये असल्यामुळं बऱ्यापैकी सगळ्या मराठ्यांनी स्वतःची रसद स्वतः घेऊन येत असल्यामुळं आणि पाठीमागून लोक पाठवत असल्यामुळं कदाचित जाम झालेला आहे आणि हे बऱ्याच लोकांच्या डोळ्यात खुपतंय, म्हणून मराठे टार्गेटवर आहेत आणि म्हणून माननीय हायकोर्टाने ताशेरे ओढले. कदाचित आझाद मैदानामध्ये किंवा बाहेर जो काही आता काही अतिउत्साही लोक असतात, अतिउत्साही कार्यकर्ते असतात, त्यांच्याकडून ज्या तोडफोडीचा किंवा अर्थात धांगड धिंग्याचा, सिग्नलवर चढ किंवा अजून वेगळ्या वेगळ्या गोष्टीकडे समुद्रात उतर, ह्याच्यामुळं सदावर्तेच्या भावना दुखावल्या. माननीय हायकोर्टाने म्हणजे जी काही चुकीच्या बाबी त्यांच्या समोर ठेवण्यात आल्या त्याच्यामुळं जय भीम साहेब, जय भीम, त्याच्यामुळं बऱ्याच लोकांना अर्थात ज्यांना मराठा आरक्षणाचं आंदोलनच मान्य नाही त्यांनी याच्यावर आक्षेप घेतला. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात आली का? हे हजारोच्या संख्येनं लाखोंच्या संख्येपर्यंत पोहोचलेले मराठे हे कुठल्या वाचाळवीरांमुळं अति अजून उसळले किंवा पेटून मुंबईत गेले, ते म्हणजे सदावर्ते असेल, नितेश राणे असतील किंवा अजून त्यांचे जे कमी चेले चपाटे आहेत भाजपचे, देवाभाऊंचे, या लोकांच्या बेताल वक्तव्यामुळं म्हणजे जिथं 1000 जायचे तिथं 5000 गेले, जिथून ज्या जिल्ह्यातून 50,000ची अपेक्षा होती तिथून लाखभर लोक बाहेर पडले. म्हणजे एक मी उदाहरण सांगतोय, त्याच्यामुळं तिथं संख्या वाढली आणि झाडून लोक आली. तरीही पहिल्या टप्प्यातली लोक आहेत, अजून आजपासून दुसऱ्या तिसऱ्या टप्प्यातली लोक घरात बसूनच चर्चा करतायत, हे वेगळं वाटायची काही गरज नाही. पण माझा प्रश्न याच्या पुढे आहे, माननीय हायकोर्टाने जरांगे पाटलांच्या एकंदरीत मराठा योद्ध्यांकडून जे काही रस्त्यावर उतरून ते क्रिकेट खेळणं किंवा रस्ते जाम करणं याच्यावर कोर्टाने आक्षेप घेतला, मग तसाच आक्षेप ह्या सदावर्तेच्या मीडिया समोर येऊन घाणेरडं बोलणं, टार्गेटचं बोलणं, वाचाळवीरासारखं बोलणं किंवा पेटून उठेल अशा पद्धतीनं बोलणं हे कितपत योग्य आहे? भाकरी करा, भाकरी केल्या, चटणी केली, लोकांनी पाठवली, तुम्हालाच बोलतोय, तुमच्यापर्यंतच ते पोहोचवलं गेलं पाहिजे. हे सगळं जरी खरं असलं तरी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ही जी भाकरीची, चटणीची, लोणच्याची रसद येते हे त्या कार्यकर्त्यांचं बळ वाढवण्यासाठी आहे. मग ते कार्यकर्ते खाऊन पिऊन जर मुंबई जाम करत असतील तर हे सगळं आंदोलन कुणाच्या विरोधात आहे? संवैधानिक पद्धतीनं आंदोलन आहे, परवानगी घेऊन केलेलं आहे. सदावर्ते जी घाणेरडी भाषा बोलतो, सदावर्ते जसं काय आरक्षण सदावर्तेचं जाणार आहे, जसं काय आरक्षण आता संपून जाणार आहे, सदावर्तेच्या बापाच्या घरचं सगळं म्हणजे वाटप होत आहे, अशा पद्धतीनं तो आणि त्याची बायको जर त्या आविर्भावामध्ये मीडिया समोर येत असतील तर माननीय न्यायालयासमोर ह्याही गोष्टी मांडणं गरजेचं आहे. कदाचित अपेक्षित आहे की म्हणजे मनोज जरांगे पाटलांच्या वकिलांकडून ही गोष्ट मांडली गेली असेल की वकील म्हणून काही प्रोफेशनल इथिक्स असतात. मी सुद्धा एक कायद्याचा विद्यार्थी आहे आणि नक्कीच शिकवलं गेलंय किंवा सांगितलं जातं की प्रत्येक प्रोफेशनमध्ये त्या त्या व्यक्तीचे इथिक्स असतात, तसे वकिलांचे सुद्धा प्रोफेशनल इथिक्स आहेत आणि ते जर ते पाळत नसतील तर मग तमाम मुंबईमधल्या जमलेल्या मराठ्यांनी या गुणरत्न सदावर्तेची ती जी बार काउन्सिलची सनद आहे ती रद्द का करण्यासाठी त्या ठिकाणी अर्ज करू नये. त्याच्या दोन गोष्टी आहेत ज्या मला एक त्या कायद्याचा विद्यार्थी म्हणून मला अपेक्षित आहे, मला कळतंय. एक म्हणजे जर एखादा व्यक्ती तो जर पिटिशनर असेल आणि तो जर माननीय हायकोर्ट असेल किंवा कुठलंही न्यायालय असेल, तो जर स्वतः तो मांडत असेल तर मग तो बाहेर येऊन मीडियाकडं पिटिशनच्या अगोदर किंवा नंतर तो ज्या पद्धतीची अर्वाच्य, गलिच्छ, म्हणजे आक्षेपार्ह भाषा वापरत असेल, मग ते राजकीय पुढाऱ्यांवर असेल, समाजांवर असेल, आंदोलकांवर असेल किंवा अजून कुणावर असेल, तर ही कायद्याच्या दृष्टिकोनातून जमेची बाब नाही. ही त्या कायद्याचा अवमान करणारी किंवा तुम्ही एक वकील म्हणून जर त्या समोर प्रेझेंट होताय म्हणजे तुम्ही तुमचं प्रोफेशनल इथिक्स हे गुंडाळून तुम्ही त्या इथिक्सचा अवमान करताय, अशा पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत. आणि याच्यावर मी स्वतः संभाजी ब्रिगेडच्या आमच्या सगळ्या नेत्यांशी, टीमशी बोलून याच्यावर काहीतरी केलं गेलं पाहिजे यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. हा झाला एक मुद्दा. आणि दुसरा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे, जो व्यक्ती स्वतः आंदोलनाच्या विरोधात कोर्टात जातोय त्याला मीडिया सोबत बोलायला रोखायची काही गरज नाही, पण राज्य सरकारनं या बाबतीमध्ये काही गोष्टी गांभीर्याने घेतल्या पाहिजेत. माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, माननीय उपमुख्यमंत्री महोदय असतील, मंत्री असतील, सगळे मराठ्यांचे आमदार, खासदार आणि मंत्री असतील जे सत्तेमध्ये आहेत, त्यांना एकालाही वाटत नाही का की सदावर्तेला मीडिया ट्रायल पासून दूर ठेवलं पाहिजे? तसं राज्य सरकारनं विचित्र आणि समोरच्याला चिथावणीखोर भाषा असते, तर मग अशा माणसाला बोलूनच दिलं जाऊ नये, याला बायकॉट केलं पाहिजे, याच्यावर मीडियाने सुद्धा बंदी घातली पाहिजे. जसं मी एक महत्वाचा मुद्दा महिला पत्रकारांच्या बाबतीत जो छेडछाडीचा मुद्दा आज बऱ्याच महिला पत्रकारांची ज्यांची माझीही चांगली ओळख आहे आणि त्या ज्या बोलतायत त्या खोटं बोलणार नाहीत, कारण मी बरीच वर्ष त्यांना ओळखतोय किंवा त्यांनी माझं आंदोलनाचं किंवा आपण ज्यावेळी चर्चेला असतो बरंच रिपोर्टिंग कव्हर सुद्धा केलेलं आहे, त्याच्यावर पण मी बोलणार आहे. पण या मीडियाने अशा वाचाळवीरांना फक्त तुमच्या शुद्ध व्ह्यूजसाठी, म्हणजे त्याची एखादी व्हिडिओ लावली आणि ती 10-20 लाख लोकांपर्यंत जावं म्हणून तुम्ही अख्ख्या महाराष्ट्राला जर वेठीस धरणार असाल तर हे चुकीचं आहे. म्हणून मीडियाने सुद्धा त्या सदावर्तेवर बंदी घातली पाहिजे. हे या ठिकाणी मला जबाबदारीनं बोलावं लागेल, म्हणजे सांगावं लागेल, म्हणून मी आपल्या समोर बोलतोय. सगळ्यात महत्वाचा मुद्दा, माझी या माध्यमातून मी सकाळी सुद्धा माझ्या युट्यूबवर सुद्धा टाकली होती 4 ओळीची एक पोस्ट, किंवा माझ्या फेसबुकला सुद्धा टाकली, ट्विटरला सुद्धा सांगितलं टाकली, संतोष शिंदे ऑफिशियलला किंवा संतोष शिंदे संभाजी ब्रिगेड महाराष्ट्रला. ती पोस्ट अशी होती 4 ओळीची की हात जोडून मराठा बांधवांना विनंती आहे, तुम्ही ताकदीनं मुंबईमध्ये आंदोलन करताय, अख्ख्या महाराष्ट्राचं नाही देशाचं लक्ष तुमच्यावर आहे. तुमच्याकडून चुकीच्या घटना, बदनामीकारक घटना किंवा आंदोलन बदनाम होईल अशा पद्धतीच्या घटना होत आहेत, होत नाहीत असं नाही, त्या टाळल्या गेल्या पाहिजेत. आता शहरात राहणारी सो कॉल्ड फार श्रीमंत किंवा स्वतःला फार भारी समजणारी माणसं तुम्हाला हे गावाकडचे, खेडे गावाकडचे म्हणून कदाचित हिनवत असतील किंवा त्या नजरेने पाहतायत, आणि त्याच्यात तुम्ही अजून अतिपणा म्हणा किंवा काय म्हणा, रस्त्यावर किंवा उघड्यावर ज्या काही अंघोळी असतील किंवा इतर सगळ्या गोष्टी असतील, महानगरपालिकेने सुद्धा आझाद मैदान परिसरातील टॉयलेट सुरुवातीला पहिल्या दिवस बंद केली किंवा अजून घाणेरड्या पद्धतीनं वागलं, हे सगळं महाराष्ट्राला माहिती आहे. पण तुमच्याकडून काही गोष्टी ज्या चुकीच्या होत आहेत त्याच्यामध्ये अनाजी पंत तुमच्याविषयी अत्यंत वाईट पद्धतीनं वागतोय. अनाजी पंतांची जी हुजरे तिथं सत्तेमध्ये सरकारमधले, हे याचा बरोबर भांडवल करून चुकीच्या पद्धतीने मॅनिप्युलेट करून हे आंदोलन कसं बदनाम केलं जावं किंवा याच्याकडे लोकांनी कसं वाईट पद्धतीनं पाहिलं जावं याच्यासाठी हिंदी मीडिया सुद्धा वापरला जातोय, हे गांभीर्यानं लक्षात घ्या. आणि काही अंशी जसं बदनाम ट्रोल कसं केलं जातं हे मी काही तुम्हाला 2-3 उदाहरणं सांगतो. त्याच्यातलं एक उदाहरण आहे की मनोज जरांगे पाटील समोसा खात असतानाचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. खरं तर ते ज्यावेळेस आंदोलनाच्या तिथं आले त्यांनी खाल्लेलाच नाही असं त्यांच्या त्या स्टेज कमिटीच्या वतीनं जाहीर केलंय, त्याच्यामुळं मला ती गोष्ट मान्य आहे. परंतु समजा आंदोलनाला बसायच्या वेळेस जर सुरुवातीला खाल्ला असेल, आज तिसरा दिवस आहे, माणूस उपाशी आहे, जर समजा खाल्ला असेल तर कुणाच्या पोटात दुखायची काही गरज नाही. पण ज्यांच्या रक्तात, विचारांमध्ये, ज्यांच्या डोक्यांमध्येच घाण आहे आणि घाणेरडीच विचारधारा आहे, ती लोक कुठल्याही थराला जाऊन ते आंदोलन बदनाम करू शकतात, जे की जरांगे पाटलांना बदनाम करतायत. आता राहिले हे बाकीचे आंदोलक जे आपली पोरं कुठं गाड्यावर चढतायत, सिग्नलवर चढतायत, अजून कुठं म्हणजे प्रॉम्प्टिंग करतायत, आझाद मैदानावर हलकीच्या तालावर नाचतायत, रस्त्यावर नाचतायत, क्रिकेट खेळतायत, गाड्या अडवतायत, काही ठिकाणी महिला पत्रकारांसोबत फोटो काढतानाचे त्यांच्यासोबत धक्काबुक्की झाली असं त्या महिला पत्रकाराचं म्हणणं आहे. हे जरी तितकं खरं असलं तरी गर्दीत महिला पत्रकारांनी जाऊ नये ना. हजारोंच्या संख्येने जर लोक तिथं असतील तर तुमची रिपोर्टिंग कोपऱ्यात उभारून करायला पाहिजे, हे मला पण मान्य आहे. पण या सगळ्या गोंधळामध्ये आंदोलन जाणीवपूर्वक बदनाम केलं जातंय, एवढीच हात जोडून विनंती आहे. कारण जेवढे मुंबईमध्ये मराठा योद्धे आहेत मनोज जरांगे साहेबांच्या पाठीशी, तुमच्या उपस्थितीमुळं आणि तुमच्या ठाम तिथं राहिल्यामुळं सरकार डोकं चाललं नाही मुख्यमंत्र्याचं, बधीर झालेत सगळे मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सुद्धा. आमदारांचं वेड पडलंय आणि काही अंशी सत्ताधारी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना जमीन पुरणार नाही इतकी वाईट त्यांची अवस्था झाली आहे. म्हणून लक्षात घ्या, म्हणून त्यांना काही करून या आंदोलनातून तोडगा काढावा लागेल. पण असं होतंय का? असं होताना दिसतंय का? अजिबात नाही. त्याचं कारण असं आहे, ह्या आंदोलनाकडं वाईट नजरेनेच पाहिलं जातंय आणि हे आंदोलन बदनाम करू पाहतायत. त्याच्यातला एक महत्वाचा मुद्दा सांगतो, कुठलीही महिला असू द्या, कुठल्याही गावची, तालुक्याची, खेड्याची, जिल्ह्याची, राज्याची, देशातली, परदेशातली सुद्धा महिला महिलाच असते. ती जर म्हणत असेल किंवा तिनं जर तक्रार केली असेल, अशा अशा वाईट गोष्टी होतात, माननीय न्यायालयात सुद्धा, कायद्यासमोर सुद्धा तिथं कुणाला सुट्टी दिली जात नाही. लक्षात घ्या, महिलेच्या तक्रारीला प्रचंड महत्व आहे. तरी पण मीडियातल्या महिला पत्रकार ह्या दक्ष पत्रकार आहेत, त्यांना सगळ्या गोष्टी माहिती आहेत आणि त्या सगळ्या महिला पत्रकार महाराष्ट्राच्या प्रत्येक समाजमनाला जाणून आहेत. त्यांच्याकडून तक्रार झाली की धक्काबुक्की झाली किंवा त्यांचा तो बूम वढण्यात आला, हुल्लडबाजी करण्यात आली वगैरे वगैरे, असे प्रकार करू नका. गर्दीत एखादी गोष्ट घडली असेल, झाली असेल, कोणी समर्थन करणार नाही. बरेच आमचे मराठा बांधव त्या महिला पत्रकारांचे कसे फडणवीसांसोबत, सत्ताधाऱ्यांसोबत संबंध आहेत असं दाखवतात. गेली 5-10 वर्ष महाराष्ट्रात आणि केंद्रात त्यांची सत्ता आहे. जेवढे पुरस्कार किंवा ह्याला चीफ गेस्ट ही लोक असतात त्यांच्या हातातून हे सगळं वाटप केलं जातं. याचा अर्थ ते त्या पक्षाशी संबंधित आहेत असं समजायची किंवा वाटून घ्यायची काहीही गरज नाही. विनाकारण पत्रकारांचा सपोर्ट मनोज दादांच्या आंदोलनाच्या पाठीशी आहे, कशाला विनाकारण निगेटिव्ह काहीतरी बोलून घालवता? याचा अर्थ आंदोलनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन त्यांनी जर निगेटिव्ह करायला लावला तर मित्रांनो, गावखेड्यातल्या लोकांचा तुमच्या त्या फेसबुकच्या त्या एका पोस्टमुळे किंवा गैरसमजामुळं महाराष्ट्रातल्या लोकांमध्ये अत्यंत चुकीचा गैरसमज ही सिस्टीम पोहोचू शकते. हे कारण उद्या एखादी चुकीची घटना घडली, छोटी जरी असली तरी फार मोठं दाखवणं हे मीडियाचं काम आहे.
माझ्या मते मीडियाला विनाकारण अंगावर घेण्यापेक्षा आपण आपला मार्ग त्या ठिकाणी आंदोलन जे आहे त्याच्यावर फोकस केलं पाहिजे. जे की मनोज जरांगे पाटलांनी सडेतोड भाषेत सांगितलंय की आंदोलन बदनाम करणं म्हणजे जरांगे पाटलांना बदनाम करणे आणि मला जर बदनाम करत असाल तर मी इथून निघून जातो. जो व्यक्ती सरकारला घाबरत नाही, जो व्यक्ती आंदोलनाची परवानगी न घेता तिथंच बसून आहे, अख्खं प्रशासन त्यांच्या पायापाशी आहे. माननीय न्यायालय सुद्धा म्हणलंय की तुम्ही आंदोलन करा, म्हणजे न्यायालयाला सुद्धा वाटतं आंदोलन करताना आंदोलन करू द्या, पण लोकांची सार्वजनिक वाहतूक असेल किंवा ह्याला अडथळा न झालं पाहिजे याची काळजी 100% घेतली पाहिजे. बाबा हो, एक कतल की रात है, लढाईची वेळ आहे आणि त्याच्यात हुल्लडबाजीमध्ये म्हणजे सोम्यानी केलं म्हणून गोम्यानी करायचं किंवा अजून कुणी काय केलं म्हणून तिसरं काय करायचं आणि त्याच्यामुळे आंदोलन बदनाम जर झालं, मी तुम्हाला सांगण्या एवढा मी मोठा नाही, पण तुमच्या एका घटनेमुळे, एका कृतीमुळे तुमचंच नुकसान.